नव्या नवरीची पहिली मकर संक्रांत असेल तर wan देताना अशा विशिष्ट गोष्टी निवडा ज्यामुळे देवी लक्ष्मीची कृपा लाभेल आणि वैवाहिक जीवनात लक्ष्मीनारायण स्वरूप वैभव प्राप्त होईल. त्यांचे आशीर्वाद कायम कुटुंबावर राहतील. मग नव्या नवरीची पहिली मकर संक्रांत घरी कशी साजरी करावी? आपल्या घरात लक्ष्मीनारायणाची कृपा राहावी म्हणून कोणकोणत्या गोष्टी वाणात भेट द्याव्या आणि त्याचं महत्त्व काय, चला जाणून घेऊयात. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. काही ठिकाणी मकर संक्रांतीला नव्या नवरीला wavsa दिला जातो. शिवाय नव्या नवरीला मकर संक्रांतीला काळी साडी सोबतच ओटी भरली जाते. तिचा हलव्याच्या दागिन्यांनी साज शृंगार केला जातो, अशी परंपरा आहे. मकर संक्रांतीला महिला वर्ग काळी साडी नेसतात. संक्रांतीला नव्या नवरीला काळी साडी आणि हलव्याच्या दागिन्यांनी साज शृंगार करतात. ही एक परंपराच आहे. शिवाय महिला वर्ग सौभाग्याचं लेणं म्हणून वाणही देतात. एकमेकांना wan देण्याची ही परंपरा वर्षानुवर्ष चालत आली आहे. लग्नानंतरची 5 वर्ष वेगवेगळ्या सौभाग्यदानाच्या वस्तू, त्यात कुंकवाच्या डब्या, कंगवे, आरसे, बांगड्या, काळे मनीसर इत्यादी वस्तू देतात आणि त्यानंतरच्या वर्षी आपणाला हव्या असलेल्या इतर वस्तू देतात. wan देताना प्रश्न पडतो तो म्हणजे wan देताना काय द्यावं? आपल्या घरात लक्ष्मी कृपा राहावी आणि wan काय द्यावं हा प्रश्न सुटावा यासाठीच काही गोष्टीसुद्धा wan म्हणून तुम्ही देऊ शकता. त्यात पहिली वस्तू आहे बांगड्या. लग्नाच्या वेळी वधू हातात ज्या बांगड्या घालतात त्यांना वज्रचुडा म्हणतात. हा सुद्धा लग्नामध्ये सौभाग्याचा अलंकार म्हणून वापरतात. तो चुडा हिरव्या किंवा पोपटी रंगाचा असतो. काही ठिकाणी तो लाल रंगाचा सुद्धा असतो. स्त्रियांच्या काही रोगांवर काचेच्या बांगड्यांचा चांगला उपयोग होतो असं म्हणतात. बांगड्या घातल्यानं त्यांच्या चेहऱ्यावर तेज येतं. आरोग्याच्या दृष्टीनेही बांगड्यांचा अनुकूल परिणाम होतो. शिवाय बांगड्या घातल्यामुळे स्त्रिया आकर्षक दिसतात. धार्मिक मान्यतेनुसार ज्या विवाहित महिला बांगड्या घालतात त्यांच्या पतीचं वय सुद्धा दीर्घायुष्य होतं. ज्या ठिकाणी महिलांच्या हातातील बांगड्यांचा आवाज राहतो त्या ठिकाणी देवी देवतांची विशेष कृपा राहते असंही म्हटलं जातं. आपल्या संस्कृतीत देवीलाही हिरवा चुडा चढवला जातो, म्हणून तुम्ही सुहासिनींना बांगड्या भेट स्वरूपात देऊ शकता. त्यामुळे घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी राहते असं सांगितलं जातं. त्यानंतर दुसरी वस्तू आहे ती म्हणजे कुंकू किंवा सिंदूर. लग्न झालेल्या स्त्रीसाठी कुंकू हा सौभाग्यालंकार मानला आहे. उत्तर भारतात कुंकवापेक्षाही भांग भरण्याला अधिक महत्त्व आहे. भांगात सिंदूर भरणं हे सौभाग्याचं लेणं आहे. कुंकू लावताना भ्रूमध्य आणि आज्ञाचक्र यावर दाब दिला जातो आणि तेथील बिंदू दाबले जाऊन चेहऱ्याच्या स्नायूंना रक्तपुरवठा चांगला होतो.
कुंकवामुळे वाईट शक्तींना आज्ञाचक्रातून शरीरात शिरायला अडथळा निर्माण होतो. कुंकू हे शक्ती स्वरूप सुद्धा आहे. त्यामुळे सुहासिनींना wan स्वरूपात कुंकवाची डबी किंवा सिंदूर भेट देणंही शुभ ठरतं. त्यानंतर तिसरी वस्तू आहे आरसा. स्त्री ही घरातील देवी लक्ष्मी मानली गेली आहे आणि आरसा हे सौंदर्याचं प्रतीक आहे. या आरशात पाहून देवी लक्ष्मीसारखं सौंदर्य लाभावं असा साज शृंगार महिला करतात. शिवाय आर्थिक संबंधित समस्या दूर करण्यासाठी घराच्या उत्तर आणि पूर्व दिशेच्या भिंतीवर आरसा लावावा असंही वास्तुशास्त्र सांगतं. या दिशेला आरसा लावल्यास व्यवसायात सुरू होणाऱ्या पैशाशी संबंधित समस्या दूर होतात. शिवाय अचानक धनलाभाची संधीही प्राप्त होते. त्यामुळे सुहासिनींना wan स्वरूपात आरसा भेट स्वरूपात दिला जाऊ शकतो. त्यानंतर चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुळशीचं रोप. अनेक धार्मिक कार्यांमध्ये तुळशीचा वापर केला जातो. तुळशी विवाहानंतरच लग्न कार्याला सुरुवात होते, त्यामुळे घराच्या अंगणात तुळस असतेच. शास्त्रानुसार घरासमोर तुळस असल्यास रोज तिची पूजा करावी. संध्याकाळी तिच्यासमोर दिवा लावावा. तुळशीच्या झाडामुळे घरात सकारात्मक ऊर्जा राहते, त्यामुळे घरात सुखशांतीचा कायम वास असतो आणि देवी लक्ष्मीचं वास्तव्यही आपल्या घरात कायम राहतं. शिवाय तुळशीमध्ये अनेक औषधीय गुणही आहेत. तुळशीच्या पानाचं सेवन केल्यानं रोगप्रतिकारक क्षमता वाढते. त्यामुळे wan म्हणून तुम्ही सुहासिनींना तुळशीचं रोप देऊ शकता असंही काही जण सांगतात. त्यामुळे wan म्हणून सुहासिनींना तुळशीचं रोपही दिलं जाऊ शकतं. यामुळे आपल्या घरावर लक्ष्मीनारायणाची कृपा कायम राहते असंही सांगितलं जातं. शिवाय हिंदू धर्मात मकर संक्रांतीच्या सणाला विशेष महत्त्व आहे. सूर्यदेव जेव्हा धनु राशीमधून मकर राशीत प्रवेश करतात त्या दिवसाला मकर संक्रांती किंवा उत्तरायण म्हटलं जातं. उत्तर भारतातील अनेक भागात मकर संक्रांतीचा सण मोठ्या थाटात साजरा केला जातो. महिला वर्गासाठी हा महत्त्वाचा आणि आवडता सण आहे. शिवाय या दिवशी महिला साज शृंगार करून एकमेकांना हळदी कुंकू देत असतात. जानेवारी महिना आला की नव्या वर्षात पहिला सण हा मकर संक्रांतीचाच साजरा केला जातो. नव्या वर्षात नवी आशा, आकांक्षा, उरी बाळगून केलेली सुरुवात महिला मैत्रिणींसोबत साजरी करताना या सणाचं औचित्य साधत हळदी कुंकवाचे कार्यक्रम केले जातात. हळदी कुंकवाला wan लुटण्याची रीत आहे. प्रामुख्यानं नववधूंसाठी हा सण खास असतो. मग यंदाही तुमच्या मैत्रिणींना हळदी कुंकवासाठी आमंत्रित करणार असाल तर या खास वस्तू नक्की wan स्वरूपात भेट द्याव्यात. शिवाय नवी नवरी 5 वर्ष वेगवेगळ्या सौभाग्याच्या वस्तू म्हणजे कुंकवाच्या डब्या, कंगवा, आरसे, बांगड्या, काळे मनीसर wan म्हणून देत असते. त्यानंतर ती तिला आवडेल ती वस्तू wan म्हणून देत असते.
याचबरोबर नवविवाहित वधूच्या पहिल्या संक्रांतीला तिला काळी साडी आणि हलव्याचे दागिने भेट दिले जातात. बाळाच्या पहिल्या संक्रांतीनिमित्त सुद्धा त्यालाही काळ्या रंगाचे कपडे आणि हलव्याचे दागिने घातले जातात. शिवाय हिंदू धर्मातील प्रत्येक सणाला ऋतुमानानुसार महत्त्व आहे आणि त्यामागे काही धार्मिक आणि नैसर्गिक कारणं देखील आहेत. हा दिवस आणि रात्र हिवाळ्यातील सर्वात थंड आणि खूप मोठी असते. त्यामुळे या मोठ्या रात्रीच्या काळोखाला निरोप देण्यासाठी या दिवशी काळ्या रंगाचे कपडे घातले जातात अशी मान्यता आहे. आणि या काळ्या रंगावर पांढरे शुभ्र हलव्याचे दागिने उठून दिसतात. शिवाय मकर संक्रांतीच्या सणामध्ये तीळ आणि गुळाला जेवढं महत्त्व आहे तेवढंच सुगड पूजनालाही विशेष महत्त्व आहे. अनेकांना सुगड पूजा माहिती आहे, पण नवविवाहित महिलांना जर याबद्दल माहिती नसेल तर सुगड पूजा विधी आणि साहित्य जाणून घेऊया. आता सुगड म्हणजे नेमकं काय, तर सुगड म्हणजे शेतीमालांनी भरलेला घट. नंतरच्या काळात त्याला सुगड म्हणायला लागले. लाल आणि काळ्या रंगाचे छोटे माठ म्हणजे घट. पूर्वीच्या काळात मातीचे हे घट नव्हते. त्यावेळी घरातील लहान गडव्यात हे घट मांडले जात होते. शेतात पिकलेल्या धान्याला घटात भरून मकर संक्रांतीच्या दिवशी पूजलं जात होतं. तुम्ही सुद्धा नवविवाहित असाल किंवा तुमच्याकडे नव्या नवरीची मकर संक्रांत असेल तर सुगड पूजेसाठी लागणारं साहित्य बघूया. त्यासाठी मोठे काळे सुगड, त्याहून छोटे लाल सुगड, हरभरा, गाजर, ऊस, तीळ, शेंगदाणे, बोर, तिळगुळ, हळद, कुंकू, गव्हाच्या लोंब्या, पूजेसाठी साहित्य, पाट किंवा चौरंग, लाल रंगाचा कपडा, haldi -kunku, दिवा, रांगोळी, तांदूळ, फुले, तिळगुळ आणि लाडू या सर्व वस्तू एकत्र झाल्या की मकर संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजन करावं. आता हे पूजन कसं करावं, तर सुगडाची पूजा ही पाटावर किंवा चौरंगावर करावी. पाटाभोवती छान रांगोळी काढावी. पाटावर लाल रंगाचे वस्त्र ठेवून त्यावर तांदूळ किंवा गहू ठेवावे. पहिल्या सुगडाला 5 ठिकाणी उभं असं हळद कुंकू लावावं. आता हे सुगड तांदूळ किंवा गव्हावर ठेवावे. त्यानंतर सुगडामध्ये एक एक करून हरभरा, गाजर, ऊस, तीळ, शेंगदाणे, बोरे, तिळगुळ, हळद, कुंकू, गव्हाच्या ओंब्या घालाव्यात. काळ्या रंगाचे मोठे सुगड खाली आणि त्यावर लाल रंगाचे सुगड ठेवून दोन्हीत wan भरावं. सुगडावर अक्षता, फुलं, हळद कुंकू वाहून मनोभावे नमस्कार करावा. त्यानंतर धूप दीप अर्पण करावे आणि सुगडाला तिळाचे लाडू आणि हलव्याचा नैवेद्य दाखवावा. आता नव्या नवरीची पहिलीच मकर संक्रांत असेल तर या दिवशी ही मकर संक्रांत कशी साजरी करावी, तर मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान करून सूर्याला अर्घ्य द्यावं. श्रीमद भागवत गीतेच्या अध्यायाचं किंवा गीतेचं पठण करावं. अन्न, चादर आणि तुपाचं दान या दिवशी करावं असं सांगितलं जातं. शिवाय लाल फुलं आणि अक्षता वाहून सूर्यदेवाला नमस्कार करून नैवेद्य द्यावा आणि ओम हाम हीम होम सम सूर्याय नमः या सूर्याच्या बीज मंत्राचा जप करावा.
तर अशा प्रकारे मकर संक्रांत तुम्ही सुद्धा साजरी करू शकता. पौष मासातला मकर संक्रांत हा एक अतिशय वैशिष्ट्यपूर्ण सण आहे. नात्यात गोडवा निर्माण करण्याची किमया साधणारा हा सण आहे. शिवाय आपल्या पूर्वजांनी मोठ्या कौशल्यानं या सणाची गुंफण करताना निसर्गातला बदल, धार्मिक व्रत, कौटुंबिक आणि सामाजिक उत्सव अशा सर्व गोष्टी साध्य केल्या आहेत. तर आधी सांगितल्याप्रमाणे लग्नानंतर तुमच्याकडे सुद्धा नव्या नवरीची ही पहिली संक्रांत असेल तर wan देताना अशा विशिष्ट गोष्टी निवडाव्यात ज्यामुळे देवी लक्ष्मीची कृपा लाभेल आणि वैवाहिक जीवनात लक्ष्मी नारायणा स्वरूप वैभव प्राप्त होईल. शिवाय त्यांचे आशीर्वाद कायम कुटुंबावर राहतील. तुमच्याकडे नव्या नवरीची मकर संक्रांत कशी साजरी करता आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.